सूचक वक्तव्य केले की राजकारणात काही होऊ शकतं.
शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असे संकेत अतुल बेनकेंनी दिले.
अतुल बेनकेंनी दिले.
होय?
अतुल बेनकेंनी संकेत दिले.
अतुल बेनके,
हे कोण आहे?
शरद पवार आणि अजित पवार.
नाही, हे कोण आहेत कोण? पक्षाच्या अध्यक्षांनी उत्तर द्यावं एवढा कोण महत्वाचा माणूस आहे? कुणाबद्दल विचारायचं हे तारतम्य ठेवा. राजकारणात प्रचूर माणसे असतात, विधानं करतात, त्याची काही नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी.
साहेब, आंबेगाव तालुक्यातील चाळीस टक्के अजून भाग सिंचनापासून वंचित आहे. असं असतानाही डिंभे धरणाला बोगदा पाडून हे पाणी मांडव धरणातून व तिथून पुढे कर्जत जामखेड घाट घातला जातोय.
असं आहे, तसं असेल तर नक्की या तालुक्याची पाण्याची गरज लक्षामध्ये घेऊन महाराष्ट्राच्या अन्य तालुक्यांना सुद्धा जिथं पाण्याची आवश्यकता असेल तर त्याची पूर्तता केली पाहिजे. तुम्ही जो प्रश्न विचारला मला त्याची पार्श्वभूमी माहिती आहे. काही लोकांनी जे काही अलीकडे राजकारणात निर्णय घेतले त्या निर्णयाला उत्तर द्यायला त्यांच्याकडे दुसरी कुठली वाव नाही आणि त्यामुळे असे प्रश्न उपस्थित हे केले जातात. हे लक्षात घेतलं पाहिजे की आंबेगाव तालुक्यामध्ये तीस चाळीस वर्षापूर्वी एकंदर पाण्याची स्थिती काय होती आणि आज काय स्थिती आहे. माझी खात्री आहे की चित्र बदललं आहे, चांगलं चित्र होतं आहे, कारखानदारी वाढते, उसासारखं पीक वाढतं आहे आणि कारण नसताना भागाभागामध्ये अंतर वाढवण्याचं काम शहाण्या माणसांनी करू नये.
शिरूरच्या बारा गावातील शेतकऱ्यांनी आज तुमची भेट घेतली. बारा गावातील शेतकऱ्यांचं गेले अनेक दिवसापासून पाण्यासाठी उपोषण सुद्धा सुरू होतं.
त्यांनी आता माझ्याकडे निवेदन दिलं आहे आणि त्यांचं मागणं त्याच्यात आहे की आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा. तर मी मुंबईला गेल्याच्यानंतर पाटबंधारे मंत्री जे आहेत त्यांच्याशी सुसंवाद साधेन आणि या लोकांचं दुखणं त्यांच्या कानावर पोचेल.
वळसे पाटलांच्या
बाळासाहेब थोरातांचं खरं तर पत्र व्हायरल होतं. त्यांनी बोगद्या संदर्भात एक विधान केलंय बाळासाहेब थोरातांनी.
चला
वळसे पाटलांच्या मतदारसंघात आज
चला, हे मला माहिती नाही. काही बारक्यासारख्या गोष्टी मला माहीत असायचं काही कारण नाही, कारण ह्या निर्णय मी घेत नाही.
वळसे पाटलांच्या मतदारसंघात आज जनता दरबार घेतला जातोय.
पण वळसे पाटील पाण्यासाठीच
नागरिकांच्या समस्या आज प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आल्यात. प्रश्न सुटले नाहीत का? तुमचा जुना सहकारी या ठिकाणचे आमदार राहिले.
असं त्यांना विचारा हा प्रश्न मला कशाला विचार?
वळसे पाटील म्हटले की मी पाण्यासाठीच सत्तेत सहभागी झालोय.
कशासाठी?
पाण्याचा मुद्दा पेटलाय, डिंब्याच्या पाण्यासाठी त्यांनी सरकार
पाणी पाणी डिंबत.
बोगद्याला बोगद्याला विरोध करण्यासाठी सहभागी
सोबत केलं.
ते किती वर्ष सरकारमध्ये आहे?
झाले.
माझ्या घर घाला. ते किती वर्ष माणसे आहेत सांगा ना.
पस्तीस वर्ष पस्तीस वर्ष झाले राजकारणात. पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष आमदार आहेत, पंचवीस वर्ष मंत्री आहेत किंवा पदावरती आहेत.
आता पंचवीस वर्षात त्यांना हे जमलं नाही आणि आता सांगतात ते आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो. आज संधी साधूपणा आहे, दुसरं काही
साहेब, लोकसभा शिरूर लोकसभा मतदार
नाही. साधी सरळ गोष्ट आहे. आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातात घ्यायची. महाराष्ट्र जागा हवा आणि अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा वीस वीस आणि तीस तीस वर्ष काही ठिकाणचे प्रश्न शिल्लक आहेत, तर त्याची पूर्तता करायची, त्यासाठी आम्हाला सत्ता हवी. आम्ही ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांच्याकडून लोकांचे प्रश्न सुटले नाहीत हे स्वच्छ दिसते. त्याला आता उत्तर शोधावं लागेल आणि ते उत्तर महाराष्ट्राची सत्ता हातात घेणं आणि लोकांच्या प्रश्न सोडवणं हा एक वेगळा कार्यक्रम आहे.
आंबेगाव विधानसभा
साहेब,
पवारसाहेब, मोहन भागवत,
मतदार
पुणे जिल्हा हा शरद पवारांना मानणारा जिल्हा आहे.
पवारसाहेब,
विधानसभेच्या किती जागा लढल्या जातील?
असं आहे की आम्ही तीन पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढणार आहोत. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझ्या नेतृत्वाखालचा आहे आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा. या सगळ्यांच्या आमचा विचारविनिमय चालू आहे. माझी खात्री आहे की आमच्या सगळ्यांनी एकमतानं यादी तयार होईल आणि त्या सगळ्या जागा आम्ही एकत्रित लढू.
आंबेगाव विधानसभा मतदार
पवारसाहेब, अमित शहा या ठिकाणी दौरा करतायत. लोकसभा निकालानंतर अमित शहांचा महाराष्ट्रात दौरा होतोय. महाराष्ट्रातले सगळे नेते या ठिकाणी उद्या पुण्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि अमित शहा नितीन गडकरी त्यांना संबोधित करणार आहेत.
म्हणजे काय,
तर लोकसभेच्या निकालानंतर त्यांना सगळ्यांना एकत्र यावं लागतंय, आत्मचिंतन करण्याची वेळ त्यांच्यावर,
साधारणतः महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली.
त्यांना भीती आता विधानसभेची जाणवते.
मला माहिती नाही, मला हे माहिती आहे की पाच वर्षाच्या पूर्वी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाले. कालच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं अगदी आंबेगाव तालुक्यासह त्या सगळ्यांनी अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा आमच्या निवडून दिल्या. याचा अर्थ लोकांचं याला सहकार्य आणि साथ मोठ्या प्रमाणात कालच्या निवडणुकीमध्ये दिसली. आता हे जे चित्र लोकसभेमध्ये दिसलं आणि लोकांच्या अपेक्षा लोकांनी आमच्याकडून केल्या, या पार्श्वभूमीवर राज्यातही ही निवडणूक जिंकणं गरजेचं आहे आणि राज्य योग्य रस्त्यावर आणण्याच्या उद्देशाने काळजी घेणं ही आवश्यकता आहे.
मोहन भागवत या ठिकाणी म्हणाले की कुणीतरी सुपरमॅन बनण्याचा प्रयत्न करतोय, कुणी देव बनण्याचा प्रयत्न करतोय. कुणाच्या अनुषंगाने हे वक्तव्य असू शकतं?
असं माहिती नाही म्हणजे हे काय ते भागवत ना त्यांचं सुद्धा नसतं ना, त्यामुळे आता देव बनायला कोणतरी म्हणजे निघाले होते.
हो.
आता त्याच्यावर भाजपचे लोक आणि आर एस एसचे लोक हे भाष्य करायला लागले, याची नोंद शहाण्या माणसाने घ्यावी.
खरं तर अजित पवार गुलाबी जॅकेट वापरणार आहे.
चला पुढं.
आंबेगाव विधानसभा मतदारसंघात आहात तुम्ही, या जागेवरती शिवसेनेने दावा केला, राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे, तरी पण सुटलेली जागा वाटतं काय?
असं आहे की या सगळ्या पक्षांचा दावा करायचा अधिकार आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि एक मताने आम्ही निर्णय घेऊ.
पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून आपलं वर्चस्व राहिलेलं आहे. एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये साधारण किती जागा आपल्या पक्षाला राहतील?
मी मगापासून सांगतोय की तिन्ही पक्ष एकत्र बसतील, एकत्र बसून निर्णय घेतील. त्याच्यामध्ये आम्ही अ जागा, ब जागा किंवा क जागा द्या असा आग्रह आम्ही करणार नाही. आम्ही राज्याला स्थिर सरकार हे आम्हाला द्यायचे आणि पुणे जिल्ह्यात नाही पण महाराष्ट्रातले सगळे जिल्हे त्या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन लोकांच्या सामोरं जाणार आहोत आणि हे राज्य योग्य रस्त्यावर आणणार आहोत.
पवार साहेब, छगन भुजबळ साहेब तुम्हाला मध्यंतरी भेटले होते, त्यानंतर तुम्ही म्हणाला होतात की मनोज जरांगे यांना नेमकं सरकारनं काय काय आश्वासनं दिले ते सांगावं. काही तुमच्याशी कुणी संपर्क साधलाय का त्या संदर्भात काही?
अजिबात नाही. काय त्यांचं बोलणं झालं मला माहिती नाही. मला मार्गदर्शन करण्याच्यासाठी भुजबळ आले होते, पण यापेक्षा दुसरं काही गंभीर विषय नव्हता.
साहेब, अनेक सहकारी तुम्हाला सोडून का असं काय आहे का?
काही तुमच्याकडे माहिती असली तर सांगा.
साहेब, पिंपरी चिंचवडमध्ये मोठी घडामोड झाली. अजित गव्हाणे हे तुमच्याकडे आलेले आहेत. आज तुमची सभा पण त्या ठिकाणी होतीये आणि त्याच्यानंतर आता अजित पवार सुद्धा उद्या त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा मेळावा घेतला जातोय.
चांगली गोष्ट आहे ना, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आता पिंपरी चिंचवडला आज संध्याकाळी सात वाजता माझी सभा ही खरं आहे आणि तिथे शेकडो कार्यकर्ते, अनेक नगरसेवक हे पक्षामध्ये याच्या आग्रहात आहे. त्या सगळ्यांना या ठिकाणी काम करण्याची इच्छा आहे आणि विशेषतः त्यांना प्रामुख्यानं डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली त्या भागात काम करावं अशी त्यांची भावना आहे. त्यांच्याशी आम्ही सुसंवाद साधू. लोकांच्या भल्यासाठी कोणी सहकार्य करत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतो. चला,
साहेब, दिलीप वळसे पाटलांची कन्या पूर्वा वळसे पाटील यांच्याशी आपली जवळीक आहे. एक आंबेगावमध्ये चर्चा आहे की पूर्वा वळसे विधानसभेसाठी आपल्याकडनं लढू शकतात.
हे आमच्याकडे नाही, आमच्याकडे आमचा निर्णय आमचे हे सगळे स्थानिक नेते घेतील, त्याच्यासाठी आणखी कोणाचं नाव घ्यायची आवश्यकता नाही.
देवदत्त निकमांना या विधानसभेची विशेष जबाबदारी आपण घेणार.
काय
देवदत्त निकम जे आहेत, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष.
बघूया, आता आमचा पक्ष ठरवेल. कदाचित कुणाला सांगेल की तुम्ही निवडणुकीला उभं राहा, कोणाला आणखीन काही सांगेल. आज काही त्याचा आम्ही विचार केलेला नाही. पण ही गोष्ट खरी आहे की ज्या पद्धतीनं भीमा साखर साखर कारखाना एका काळामध्ये देवदत्त निकमांनी चालवला तो अतिशय उत्तम चालवला. त्यांच्या सोपवलेली जबाबदारी ते समर्थपणानं पार पाडतात. हा या तालुक्यातल्या जनतेचा आणि व्यक्तीचा माझा पूर्ण अनुभव आहे आणि त्यामुळे साहजिकच कर्तृत्ववान माणसाचं कर्तृत्व वाया न जाणार याची काळजी नेतृत्वाने घ्यायची असते.
साहेब, पूजा खेडकर यांच्या निमित्तानं युपीएससी वरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. देशाच्याही हितानं हे एक चिंतेची बाब म्हणावी लागेल, कारण ज्या पद्धतीने त्यांनी ते I S झालेले आहेत, अनेक फर्जी डॉक्युमेंट जे आहेत ते त्यांनी दिलेले आहेत आणि युपीएससी
जी काही माहिती गेली चार सहा दिवस वर्तमानपत्रामध्ये येते ती चिंताजनक आहे. या राज्यातल्या, या देशातले प्रशासकीय अधिकारी त्यांची एक महाराष्ट्राची देशाची परंपरा, त्या चौकशीच्या बाहेर आज अधिकारी जायला लागले, ती ही अतिशय गंभीर बाब आहे. मला असं वाटतं केंद्र सरकार याची अतिशय गांभीर्याने नोंद घेते आणि याच्यामध्ये योग्य ती कारवाई करते. चला,
ट्रम्पेट ट्रम्पेट चिन्ह ज्या ज्याच्यावरती आपण आक्षेप घेतला होता, तर न्यायालयानं तुमच्या बाजूने निर्णय दिल्याचं कळतं.
असं आहे की त्यातले दोन भाग आहेत. महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, या सगळ्या निवडणुकीचा निर्णय राज्याचा निवडणूक आयोग घेतो. राज्याच्या निवडणूक आयोगाने काल निर्णय असा घेतला की आमची तुतारी वाजवणारा माणूस हीच पण महाराष्ट्रात या राज्याच्या सगळ्या निवडणुकीत घेतली जाईल. अन्य ज्या तुतारी वगैरे म्हणलं जातं त्याच्यावर त्यांनी बंदी घातली. हे फार चांगलं काम झालं, पण हे काम राज्यापुरतं झालं. आता आमचा आग्रह आहे की देशाची लोकसभा, देशाची विधानसभा तिथेही हा अप्रोच घेतला पाहिजे आणि ते तो तो कार्यक्रम मला वाटतं तेवीस तारखेला आहे.
साहेब, विशाळगडमध्ये थोडी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. सरकार अपयशी ठरलंय, काय नेमकं?
असं आहे की सुप्रीम कोर्टाने काल त्याच्यावर भाष्य केले. एकदा सुप्रीम कोर्टाने भाष्य केलं, मला वाटतं यापेक्षा अधिक काय आपण बोलायची गरज नाही. त्यांनी एकंदर सरकारच्या भूमिकेच्या संबंधीची तीव्र नाराजी ही व्यक्त केलेली आहे. चला, thank you.